जानू
जानू येड्याने जानू कुठं हिंडाली?
जानूचा गोंडा निष्ठाय लागलाय काय?
हम्म. धरवा ही जानून तोन बाहेर याला नको म्हणतो गावात कशाला काय नाही.
जाऊ ना.
बांधा फुगा बांधा.
बुवा महाराज फुग बांधलं नाही तर का अजून? आता बांधायचे तुय. हे बघा शंकर काढला याच्यावर, चित्र काय काढलंय शंकर. बैला बैलाला काय लिहिलंय बघा बैलाच्या याच्यावर, बुवा. बुवा सांभाळते ना बैलाला म्हणून बुवा लिहिलंय.
चल चल आला बाहेर.
इकडून काय लिहिलंय? गणपती बाप्पा मोरया. मी स्वयंपाक करत असल्यामुळे मला काही video काढता आला नाही बैल रंगवताना, बैल रंगवताना. हो काय झालं?
घाललं तर नाही मध्ये.
आमचं बुवा महाराज आहे का, त्यांचा एक छोटा मुलगा आहे पहिलीला, त्याचं एक नाव लिहिलं इथं पियुष. त्याला पण लई बैल आवडते. इथं बघा काय लिहिलंय, नाद करते काय. जानूचं लगीन लावायचं म्हणून आज पण हार घातलाय,
फिरवून घ्या की पुढे ये हार.
पायात बांधलंय, फुग फुगवायचं चालूय बघा का.
बाहेर ती बाहेर
कुठे गेलाय बाहेर
बाहेर आपलं बाहेर असल्याशिवाय येत नाही.
रुद्र? फुगा जोरात. हे बघा बैल आता चाललेत मारुतीच्या मंदिराकडे.
असं काय सोडून घालायचं असते.
अगोदर शेंगातनं घालायचं आणि मग नवरदेव पण सजायला लागलेत म्हणून.
बोलायचं कोण आलंय कोण नाही कुठनं. डॉक्टर घेऊन गाणं लावलं म्हणायचं.
हा, ट्रॅक्टर मध्ये घाण लावलेत बघा बैलासाठी. बाशिंग बांधायचं चालू आहे आता.
झालं फुगा.
दोन किलोमीटर इकडे वस्ती आहे, कराड वस्ती. त्या कराड वस्तीवरून आणल्यात बैल.
इकडे बाशिंग दिसतंय नीट.
धरा घ्या तिथं.
तुला काय भेटते का?
शिक्का नाही हो.
शुभम बांधा इकडे.
हे बघा बाशिंग बांधले. नवरदेव तयार झाला.
नाव काय?
राजा चल की राजाचा मालक तिथं उभा चल. हो काही बघा छोटा मालक कसा उभा राहिला राजाचा. फुग बांधलं नाही का रुद्र? फुग फुग फुगावं लागते आता का? बघा कशी गडबड चालू आहे त्याची. बांध बांध फुग बांधा. हम्म.
शुभम फुगा इकडे.
तुमची बैल तयार झाली का नाही? ते झाले तर का? हा
कपडे घालायला.
होय, बर बर.
मला काय
वाजत गाजत बघा आमचा विश्वजित बुवा महाराज. बैलाचं तोंड सुद्धा दिसू देना तितकं तर बैल एकाच बैला ह्याला बांधलेत फुग. त्याला का बांधलं नाही तर फुग बांधू देत नाही का? जानू चालले आमच्या हो का
आता
मारुतीच्या मंदिराकडे गेले ती.
हम्म येताना बरोबर घ्यायचं फुलांना सगळं.
हम्म. मारुतीच्या मंदिराकडे जाऊन नारळ वगैरे फोडतात. मारुतीला वेढा घालून येतात ना.
हम्म.
ते कसं नाचते बघ, डान्स करतोय.
वाजंत्री या पुढे लवकर, ट्रॅक्टरवाले. लग्न लावायला बघा आमचा भाई अक्षदा वाटायला. बघ अक्षदा द्या.
राहू दे जरा. सगळ्या लक्ष द्या ना, नाही मोठं बघ. झालं का? या इकडं अलीकडं.
झालं झालं. बैलाची मालकीन बघा.
दिवाळीचं देऊ ना.
हे बघा ताट,
नाही ताट नारळाचं
हे नारळाचं ताट.
वाढ. आई तुम्हाला का नको राहू दे मग मला
का
पिले बाजू.
पाऊस आला घरला चला,
लांबून लांबून जा. हा दीदी तांबे घेऊन.
पाऊस आला घरला चला, पाऊस आला घरला चला. पाच वेळेस फेऱ्या मारायच्या ना.
शुभमंगल गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची हो किती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे.
डोळ्यात कुंकू गेलं बघ. तुझं बी गेलं का? हा, वारं सुटले. पाऊस आला घरला चला म्हणा की. पाऊस आला घरला चला म्हणा. ही बघा आमची नवरी कलवर संघाच आहे.
तेव्हा ते लावायचं पोस्टर होतं ते. अक्षता वाटत नाही, चालू झालं. अक्षता वाटा की अक्षता वाटा सगळ्यांना वाटा अक्षता राहिलं.
बाई, तुम्हाला आहे का?
दिला द्या.
घ्या.
वडीच नाव पायाला.